तर मित्रांनो, आज आपण आलोय कोल्हापूर जिल्ह्यातील एक अतिशय प्रसिद्ध असणारं हे ठिकाण. या ठिकाणाचं नाव आहे बहिरेश्वर. बहिरेश्वर या ठिकाणी शय अं, शयन अवस्थेतील हे विष्णूचं मंदिर आहे. तर ते म- मंदिर पाहण्यासाठी आपण आज आलोय. नमस्कार, मी Prashant Mulik, P M production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनल मार्फत सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि या मंदिराची खासियत अशी आहे मित्रांनो की हे मंदिर तलावाच्या मध्यभागी आहे आणि एक छोटासा पूल आहे. त्या पुलावरून जाऊन आपल्याला मंदिरातील ह्या मूर्तीचं दर्शन करावं लागतं. त्यामुळं हा आगळा वेगळा अनुभव घेण्यासाठी आणि या तलावातील असंख्य असणारे कमळ आपण बघण्यासाठी किंवा ह्या अं, झोपलेल्या विष्णूच्या अं, मूर्तीचं दर्शन करण्यासाठी आपण खरं तर आज या ठिकाणी आलोय. तर आपण माझ्या मागे हे बघू शकतो, हे असणार बहिरेश्वरातील हे विष्णू मंदिर. तर अतिशय निसर्गरम्य असणारे हे ठिकाण बघू शकतो आपण. कोल्हापूर पासून जवळपास आपल्याला या ठिकाणी पोहोचण्यासाठी अं, साधारण एक अठरा किलोमीटरचा प्रवास करायला लागतो. आणि ह्या अं, मंदिराच्या आसपासचे जे कमळ आहेत, तर हे कमळ इथले एक लक्षणीय अं, म्हणजे निसर्गरम्य किंवा निसर्ग संपन्नता वाढवण्यासाठी कारणीभूत आहे असं मला वाटतं. तर मित्रांनो, या बहिरेश्वर मंदिरातील ह्या विष्णूच्या मूर्तीची जी ऐतिहासिक मूर्ती आहे त्याचं आपण ऐतिहासिक महत्व किंवा या मंदिराची नेमकी स्थापना कशी झाली हे विचारण्यासाठी खास येथील आपण गुरव महाराजांना भेटलेलो आहे. नमस्कार गुरव महाराज.
विष्णुनारायण मंदिर बहिरेश्वरचे पुजारी रामचंद्र गुरव अ, या मंदिराची नित्य सेवा करतो आणि मंदिरामध्ये ज्या अ, कार्य घडतात वर्षाला, त्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम कार्यक्रम घेत घेत असतो. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी येथे अ, वार्षिक यात्रा असते, यात्रा भरते. हे मंदिर अ, अकराशेच्या शतकातील आहे. राजा भोजच्या काळातील मंदिर आहे. या मंदिरा या मूर्तीवरती दहा अवतार कोरलेले आहेत. श्री विष्णू नारायणाचे दहा अवतार कोरलेले आहेत. म- मत्स्य, कच्छ, वराह, विष्णू नारायणाच्या नाभीतून आलेला हा ब्रह्मा, विष्णू, महेश, पुढे नरसिंह अवतार, पुढे परशुराम अवतार, हा राम अवतार, पुढे कृष्ण, हा वामन अवतार, पुढे कल्की अवतार आणि हा बौद्ध गरुड आहे स्थाप स्थानापन्न झालेला खालीमध्ये. त्या लक्ष्मी देवी विष्णू नारायणाची सेवा करतायत क्षीरसागरामध्ये.
तर मित्रांनो, आपण महाराजांकडून ही संपूर्ण माहिती जाणून घेतली, परंतु एक विषय जर आपण लक्षात घेतला तर परकीय शत्रूंनी आपल्या हिंदू शैलीची अनेक मंदिरं ही मोडतोड केली, भग्न केली. त्यातीलच हे असणारं मूर्तीचं स्वरूप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. अतिशय कोरीव आणि रेखीव असणारी या ठिकाणची मूर्ती आणि विशेष म्हणजे तलावात असणारं हे मंदिर हे बघायला आज पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत.
माझं नाव सागर आपटे. मी इथला रहिवासी असून इथला अभ्यासक आहे. प्राचीन इतिहासावर अभ्यास करतोय, तसंच इथला मंदिरांचा सुद्धा अभ्यास करतोय. आज तुम आपल्याला माहिती देणार आहे. त्यासाठी इथं श्रीकृष्ण मंदिर जे शेषशाही शेषशाही मंदिर आहे, इथं आपण आलेलो आहे बहिरेश्वरमध्ये. त्याविषयी आज इथं आपण हे पाहत आहे. हा स्तंभ हा स्तंभ आहे, त्याला यूप म्हणतात. जो इथं यज्ञ केला जातो त्या यज्ञाचं स्मारक म्हणून यूप उभा राहिला उभा केला जातो. या ठिकाणी सतीशिळा आहे, ही सतीशिळा आहे. त्या सतीशिळेचं वाचन खालून वर वर केलं जातं. ही सतीशिळा जशी विरगळा असते त्याचप्रमाणे ही सतीशिळा असते. पहिला टप्पा जो असतो खाली खालील खालील खालच्या बाजूचा पहिला टप्पा, जे युद्ध झालेलं आहे त्या युद्धाचा प्रसंग म्हणून हे खालच्या टप्प्यामध्ये दाखवलं जातं. हे युद्ध कोणाबरोबर झालं, किती किती जणांबरोबर झालं आणि कोण वीर आहे, त्या वीराचं वीराबरोबर किती जण लढलेली ते अंकन केलं जातं. आणि जो वीर धारातीर्थ पडणार आहे त्याचं अंकन मोठं असतं, जे इथं दाखवलेलं आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये, सतीशिळेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये इथे एक लेडीज आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये, जी या वीराची पत्नी आहे आणि तिच्या हातामध्ये जे इथं वाण दिसतंय ते सती सतीचं वाण म्हणून ओळखलं जातं. तिच्या पाठीमागे चौरीदारी यक्षिणी आहे आणि तिचं घोड्यावरून तिची गावातून मिरवणूक काढली जाते. पुढे तिसऱ्या टप्प्यामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला दोन, एक वीर आणि त्या वीराची पत्नी दोन्ही दिसून येतात. एक खांब हात दिसून येतो. हाताचं वैश हाताचं वैशिष्ट्य असं आहे की हे सतीचं स्मारक म्हणून याला सतीशिळा म्हणतात. आणि हा हात आशीर्वाद देण्यासाठी उजवा हात बाहेर काढला जातो खांबातून सतीचा. त्याच्या बाजूला जी लेडीज दाखवलेली आहे हात जोडून, हे कैलासाचं वर्णन आहे. वरल्यातली ती ध्यानमग्न कैलासात गेलेली स्मृती. या दोन्ही, हा धारातीर्थ पडलेला वीर आणि त्याची पत्नी सती गेलेली, हे कैलासात एकाग्र होतात. इथलं शिवलिंग आहे, हे कैलासाचं स्मारक आहे. या ठिकाणी सूर्य आहे आणि या ठिकाणी चंद्र आहे. सूर्य हे याचं असं आहे की जोपर्यंत भूमंडळात सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत या वीराची कीर्ती अखंडपणे राहील असं अंकन केलं जातं पूर्ण शिळेवरती. महालक्ष्मी हे मध्यवर्ती ठिकाण येत आहे. कोल्हापूर कोल्हापूरची महालक्ष्मी जी आहे ते मध्यवर्ती ठिकाण येते. ह्या महालक्ष्मीच्या चारही दिशांना चार शेषशाहीची जलशाही शेषशाहीची मंदिर आहे. त्याच्यामध्ये पूर्वेला जे आहे ते अतिग्रित तलाव आहे, त्या तलावात होते. दुसरं जे पश्चिम अब्दी म्हणून ज्याचा उल्लेख होतो तो आहे हा बहिरेश्वरचा भाग, म्हणजे बहिरेश्वरच्या तलावातली मूर्ती. तिसरं तळसंदेच्या तलावात मूर्ती आहे जे अश्वतीर्थ म्हणून विख्यात आहे. आणि चौथं जे आहे ते कुर्डू गावात आहे, त्याला निवृत्त तीर्थ म्हटलं जातं. आता ह्या चारही मंदिरापैकी ही पश्चिम अब्दी जी मंदिर आहे आणि तिथली मूर्ती आहे ती अतिशय देखणी आणि सुंदर आहे. त्याचं कारण असं आहे की ही शाळीग्राम मधली मूर्ती आणि बाकीच्या ज्या तीन मूर्ती आहेत त्या शाळीग्राम मध्ये नाही. आता हे मंदिर स्थापन करण्याची करण्याचा करणारा राजा किंवा त्यांचा कालावधी जर असेल तर तो जवळपास बारा ते तेराशे शतकापूर्वीचा, म्हणजे हा शिलाहार शिलाहार राजांच्या काळातली मूर्ती आहे आणि ही मंदिर आहे. आता इथंच मंदिर का आहे, म्हणजे शाळीग्राम मधलं इथंच का असा प्रश्न निर्माण होतो. बाकीच्या चारी चारीना बाकीच्या तीन ठिकाणी साध्या दगडामध्ये का? तर त्याचं कारण असं आहे की त्यांची पहिली जी राजधानी होती ती इथं जवळ एक एक किलोमीटर अंतरावर बीड म्हणून गाव आहे, त्या बीडावर. म्हणजे ज्यावेळी कोल्हापूरला राजधानीचा एवढा दर्जा नव्हता, त्याच्या अगोदर इथं बीड गावाला राजधानीचा दर्जा होता. आणि त्याच्या राजधानीचा दर्जा दर्जा असल्यामुळं त्याच्या राजधानीतच शाळीग्रामच्या मूर्ती असतात. तसंच कल्लेश्वरचं पण आहे इथं, म्हणजे प्रत्येक शेषशाहीला एक कल्लेश त्यांनी दिलेलं आहे. कल्लेश्वरची मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल, ती बिडामध्ये आहे.
आज आपण या ठिकाणी बहिरेश्वराच्या ह्या विष्णू मंदिरामध्ये आलेलो आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं येथील गावकऱ्यांनी व पुजाऱ्यांनी आपल्याला माहितीचं अवलोकन करून दिलेलं आहे. तर आपण देखील या ठिकाणी या मंदिराला एकदा अवश्य भेट द्या. जवळच असणाऱ्या सातेरी महादेव मंदिराला देखील आपण भेट द्या आणि आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.